चढाईसाठी ताजनापूरचा नंबर 8चा खेळाडू चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठीचं योगदान. 60 किलो वजनी गटातील अंतिम सामना, डोळ्याचे पारणे फेडणारा असा नयनरम्य असा सामना. उलटी टांग मारण्याचा प्रयत्न करतोय. जो कोणी खेळाडू सुपर रेड मारली तर त्याच्यासाठी अंकुश गायकवाड, पाणी पुरवठा विभाग ताजनापूर यांच्याकडून अखंड 201 रुपयाचं बक्षीस. पारितोषिकाची किंमत आहे, पारितोषिक आहे 200 रुपयाचं. जो कोणी सुपर रेड मारेल त्याच्यासाठी 200 रुपये. पाणी पुरवठा विभाग अंकुश गायकवाड. नंबर 4चा खेळाडू, ताजनापूरचा नंबर 4चा खेळाडू चढाई करतो खामगाव वरती. टाइम किपर बघा काय वाजतंय.
झोपला काय तुम्ही तिथे?
चढाई करतो, अति अप्रतिम अशी चढाई. अरे त्याने टांग मारले. अरे वा, अरे वा. थांबा, पंच निर्णय देतील. एक गुण ताजनापूरसाठी. दोन्ही संघाला सूचना आहे की पंचांचाच निर्णय अंतिम राहील. चढाईसाठी 11 नंबरचा खेळाडू खामगाव आधी उत्साहाने. एक नंबर, एक गुण ताजनापूरसाठी. आणि पुन्हा एक बार आकाश, जसं आकाश निरभ्र दिसतो तसं हा वरील आकाशाकडे बघा आणि आता आपण मॅट वर आकाश बघा. उत्कृष्ट चढाईसाठी आकाश नंबर 7. किक मारण्याचा प्रयत्न केलाय परंतु तो बघूया, एक गुण मिळालेला आहे. विनंती आहे, सूचना आहे खेळाडूंना, जर्सी आणि किट ओढू नका.
सर बोला ना.
हा,
अहो 60 किलोची फायनल घेऊ राहिले आणि त्या
नंबर 12चा खेळाडू खामगाव.
ठेवू राहिले. हो, 48 त्यांची ठेवली माग. हा.
गुणांकन 6-7. चढाईसाठी गेलेला आहे ताजनापूरचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठीचं योगदान. ओहो, उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे खामगाव संघाने आणि गुणांकन झाले 7-7. आता कोणाला साथ देतोय गुणांकन बघूया आपण. गुणांकन झाले 7 आणि 7.
7 नंबरचा खेळाडू पुन्हा एक बार ताजनापूरचा चढाई करतोय. टांग मारले परंतु असफल ठरलाय.
ये ना वितरणाला. हा म्हणलं बक्षीस वितरण
48 किलो वजनी गटासाठी बक्षीस देणारे राहुल गायकवाड, HDFC bank Pathardi यांचंही येथे आगमन झाले, त्यांचे आभार अभिनंदन.
final. या. हा हा या.
नंबर 4चा खेळाडू ताजनापूर चढाईसाठी खामगाव, खामगाववरती चढाई करताना बघूया आपल्या संघासाठीचं योगदान. उत्कृष्ट चढाई करतोय. पंचांचा निर्णय अंतिम राहील. जादू अपनी नजर इधर लगनी चाहिए रेडर की तरफ. नंबर 10चा खेळाडू चढाई करतोय ताजनापूरवरती. चढाईसाठी नंबर 7चा खेळाडू ताजनापूर, बघूया काय करतोय आपल्या संघासाठीचं योगदान. वा रे वा, बोनस गुण ताजनापूर. सर रेड सुरू झाली काय? अरे बाळांनो, खेळाडू लक्ष राहू द्या, हाफ टाइम. चढाई करण्यासाठी पुन्हा एक बार खामगावचा खेळाडू. हो हो, एक गुण मिळालेला आहे खामगावसाठी. पुन्हा पुन्हा एक बार गुणांकन 8-8. आता कोण घालतोय हा सामना जिंकण्याचा घाट बघूया. 8 आणि 8. एक गुण मिळालेला आहे ताजनापूर संघात. एक गुण ताजनापूर करता. पुन्हा एक बार नंबर 10चा खेळाडू खामगाव चढाई करतोय खामगावचा खेळाडू.
आकाश पुन्हा एक बार आकाश खामगाव संघावरती चढाई करताना. ओ अरे वा, आकाशाला गवसणी घालून त्याने खामगावचा एक खेळाडू नंबर 12चा खेळाडू बाद केलेला आहे. एक गुण ताजनापूर करता. पुन्हा एक बार नंबर 10चा खेळाडू खामगाव. अरे याला म्हणतात कोंबडी, सुमडी कोंबडी मारला की. वा रे वा चालू, वा रे वा जादू. एक गुण पुन्हा एक बार ताजनापूर संघासाठी. आकाश, तुला जर तू सुपर रेड केली तर 201 रुपये पारितोषिक मिळणार आहे. अंकुश गायकवाड, पाणी पुरवठा विभाग ताजनापूर. पंचांचा निर्णय अंतिम आणि सुपर रेड 3 गुण अंकुश मिश्रा 201 रुपये इकडे द्या. अंकुश गायकवाड यांनी 201 रुपयाचं पारितोषिक लगेच माझ्याकडे सुपूर्द करायचं आहे. आकाशाला गवसणी घातलेली आहे. ओ अरे वा पट्ट्या, ओ अरे पट्ट्या. आकाशला वा रे वा पट्ट्या, एक गुण मिळालेला आहे खामगाव करता. माती उधळू नका, मॅट वरती नका करू, खड्यांनी तुम्हाला त्रास होईल. पुन्हा एक बार गुणांकन झालेला आहे 14-9. पुन्हा एक बार आकाश. किक मारली. अरे वा रे वा पट्ट्या. आणि 2 आणि 2 4 गुणांचा वर्षाव झालेला आहे आकाशकडून. 4 अधिक 3 म्हणजे 7 गुण त्याने 2 रेड मध्ये मिळवलेले आहेत.
काय नाही करीता सोड. हा.
10 नंबरचा खामगावचा खेळाडू चढाई करतोय.
नका देऊ शेवटपर्यंत. सोड त्याला.
एक गुण पुन्हा एक बार खामगावसाठी. घाई गडबडीमध्ये आपण गुण देताय. कबड्डीमध्ये 8 गुण म्हणजे काही नाही, तुम्ही प्रो कबड्डी पाहताय, बरोबर की नाही? खेळ संयमाने खेळा.
पुन्हा एक बार आकाश चढाई करतोय खामगाव संघावरती. शेवटचे 5 मिनिट, 300 सेकंदाचा खेळ बाकी आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला चला चला, रेड मारा, रेड मारा. खेळाडूंनी जास्त बोलू नका. नंबर 7 चढाईसाठी पुन्हा एक बार आकाश. आकाश चढाई करतोय खामगाव संघावरती. बघूया काय करतोय. वारे वा पट्ट्या, इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारतोय. बघूया आपल्या संघासाठी योगदान. बोनस गुण ताजनापूर. पुन्हा एक बार नंबर 10चा खेळाडू खामगाव. खामगाव नंबर 3 नेवासा.
थांबा, येऊ दे त्याला.
उत्कृष्ट चढाई करताना नंबर 10चा खेळाडू खामगाव 60 किलो वजनी गटामध्ये. थांबा, पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. खेळाडूंनी बोलू नका, खेळाडूंनी बोलू नका. पंच काय हितगुज होतो बघूया. पंचांच्या हितगुजानुसार पॉईंट 2 गुण मिळाले खामगाव. खामगाव साठी 2 गुण. चला जादू, 2 गुण खामगाव करता. संयमाने खेळा. वारे वा पट्ट्या. पुन्हा एक बार आकाशने तो टच केलाय आणि गुण मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वारे वा, एक गुण पुन्हा एक बार ताजनापूर संघासाठी. फक्त चढाईसाठी खामगावचा 10 नंबरचा खेळाडू. हा एक गुण मिळालाय, एक गुण खामगावसाठी. चला चला चला, नंबर 7चा खेळाडू आकाश पुन्हा एक बार चढाई करण्यासाठी. यानंतर लगेचच युवा स्पोर्ट क्लब ताजनापूर क व्हर्सेस आलेश्वर पुणे हा अंतिम सामना होईल. 48 किलो वजनी गट. एक नंबर पकड. एक गुण मिळालेला आहे खामगाव. चढाईसाठी नंबर 10चा खेळाडू. एक नंबर आणि एक गुण मिळालेला आहे खामगाव.
पुन्हा एक बार खामगावचा खेळाडू नंबर 10चा खेळाडू चढाईसाठी आलेला आहे. अरे वा, अरे वा, वा रे पट्ट्या, सोडा सोडा सोडा, शिटी वाजली, सोडून द्या बाळांनो. एक गुण ताजनापूर संघासाठी. थांबा, चढाईसाठी नंबर 3चा खेळाडू चढाई करतोय. उत्कृष्ट पकड, एक गुण खामगावसाठी. शेवटचा 1 मिनिट, थांबा, एक गुण. लास्ट आहे का? हा, चढाईसाठी. अरे वा, अरे वा, वा, वा. 3 मिनिट. यांची एक होईल परत. 33 सेकंद. अरे बघ ना आता काय झालं, यांची एक होईल, यांची एक होईल. नंबर 10चा खेळाडू खामगाव चढाई करण्यासाठी आलेला आहे. टायमर चालू आहे का बघा.
भैया.
एक गुण म्हणजे मॅच पाय 21-21, 21-21 मॅच झाली बघा.
कोण जिंकते काय माहित बाबा.
चढाईसाठी गेलेला नंबर 7चा खेळाडू आकाश. ओ, वा रे वा, पट्ट्या. इथं.